नमस्कार, माझ्या चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर चला, आज आपण एका नवीन ठिकाणी आलेलो आहोत. शिखर शिंगणापूर या परिसरामध्ये आपण आज फिरण्यासाठी आलेलो आहोत आणि खूपच छान असा परिसर तुम्हाला दिसत आहे. तर पहा मित्रांनो, खूपच सुंदर आकाश आणि त्याच्या खाली शेती, खूपच छान आणि नैसर्गिक असा परिसर मनाला भावतो. खूप छान शेती आणि ऊसाचं पीक आणि त्याच्यामध्ये असणारे झाडे खूपच आपलं मन मोहून घेतात. पहा मित्रांनो, तुम्ही बघू शकताय ऊसाची शेती, त्याबरोबर असणारे निळे आकाश आणि त्याच्या खाली असणारी शेती आणि आकाशामध्ये असणारे ढग आपल्याला खूपच छान आणि सुरेख असे दिसत आहेत. पहा, पाऊस पण खूप पडलेला आहे या ठिकाणी आणि शेतामध्ये गवत पण वाढलेलं आहे आणि खूपच छान असा नैसर्गिक परिसर आपण बघू शकतो. पूर्णपणे हिरवीगार झाडे आहेत या ठिकाणी. पहा, नारळाचे झाड किती सुंदर दिसत आहे. पहा, किती सुंदर असा परिसर, खूपच छान निसर्ग आणि ढगांचा वावर आकाशामध्ये पाहत आहात तुम्ही. आणि नारळाचे झाडे तर जणू इथं भरपूर आहेत. खूपच छान नारळाचे झाडे तुम्ही बघू शकता. विविध प्रकारचे झाडे या ठिकाणी बघू शकतो आपण. नारळाचे झाडे आहेत, आंब्याचे झाडे आहेत, असे बरेच झाडे या ठिकाणी रस्त्याच्या कडेला लावलेले आहेत. नारळाचे झाडे भरपूर आहेत या भागामध्ये. शिखर शिंगणापूर या ठिकाणी खूपच सुंदर आणि अतिशय मनमोहक असे झाडे आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पहा. आणि सूर्य पण डोकावत आहे हळूहळू. आणि पहा किती सुंदर पहाडी असा ढग तयार झालेला आहे. खूप सुरेख आणि सुंदर मंदिर पण आहे या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. आपण एका गावात आलेलो आहोत छोट्या आणि त्याच्यामध्ये बघा किती सुंदर आणि मनमोहक असे झाड आहेत. सुंदर असं चित्र तुमच्या समोर दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि सूर्य बरोबर आपल्या समोर दिसत आहे. चोरून चोरून बघत आहे सूर्य आपल्याकडं ढगाच्या आड बाजूने. तर ढग पण आहेत, ऊन पण आहे आणि हिरवेगार झाडे पण आहे. असा परिसर खूपच सुंदर दिसत आहे आपल्याला.
बघा मित्रांनो, किती सुंदर असं ढग, पांढरे शुभ्र ढग आणि निळेभोर आकाश, खूपच छान आणि एक नंबर दृश्य, अप्रतिम सुरेख. त्याला कोणते नाव ठेवावे हेच मला कळत नाही. इतके सुंदर आणि अतिशय मनमोहक असा परिसर आणि हिरव्यागार झाडेतून आपण जात आहोत हळूहळू पुढे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती छान आणि सुरेख. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा आता समोरचा कॅमेरा चालू केलेला आहे. गाडीच्या समोरचा परिसर किती सुंदर आणि रस्ता पण खूप छान दिसत आहे. पाहू शकता दोन्ही साईडने हिरवीगार झाडे आणि पावसामुळे वाढलेलं गवत रस्त्याच्या कडेला तुम्ही बघू शकता. आणि असं वाटतंय आपण आकाशामध्ये फिरत आहोत. पहा मेंढरं पण होते, आता आपण मेंढरं पण बघू शकतोय. तर बघा मित्रांनो, आपण जसं जसं पुढे जाईन तसं तसं हिरवीगार झाडे आपल्याला ओव्हरटेक करत आहेत. आणि हे पहा, खूपच सुंदर असा निसर्ग तुम्ही बघू शकता, अतिशय मनमोहक आणि एक नंबर. ऊस मोठ्या प्रमाणात लावलेला आहे. हे पहा झाडे किती सुंदर दिसत आहेत, एकच नंबर झाडे आहेत. पहा तुम्ही बघू शकता. आकाशाचं विचित्र रूप, सुंदर सुरेख रूप तुम्ही बघू शकता. खूपच छान आकाश, असं वाटतंय तो समुद्रच आहे आणि उलटा कॅमेऱ्याने त्याला कैद केलेला आहे, तुम्ही बघू शकता. ही पहा नदी, नदीचा परिसर म्हणजे नदीच्या परिसरामध्ये आलेलं खूपच सुंदर आणि अतिशय मनमोहक नदी आहे. नीरा नदी आहे, नीरा नदी, नीरा नदीवर आपण आलेलो आहोत. तर पहा शिखर शिंगणापूरवरून नीरा नदीकडे आलो आहोत आपण. तर तुम्ही बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला, आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.